उपासाला आपण नेहमी खिचडीच खातो. आज आपण बनवणार आहोत उपासाची थालीपीठ. यासाठी चवीनुसार मीठ, साखर, एक वाटी शेंगदाण्याचं कूट, बारीक चिरलेली मिरची, दोन उकडलेले बटाटे, दोन वाट्या भिजवलेला शाबू. आता हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. शाबू, कूट, तिखट, मीठ, चवीनुसार साखर हे सगळं मिश्रण एकत्रित करून याचं छान मळून घ्यायचं आहे. ह्याला पाणी लावायचं नाही. आता गार तव्यावरती हे तव ट थालीपीठ थापून ह्याच्यावर तेल सोडून हे गॅस चालू करून ठेवायचं आहे. आता ह्याच्यावर प्लेट झाकून ठेवून ह्याला एक बाजू चांगली भाजून घ्यायची. आता ही दुसरी बाजू भाजून घ्यायची, ज्याच्यामुळे हे कडक आणि मऊ पण होतात, खुसखुशीत होतात. तयार आहेत आपले उपवासाचे थालीपीठ. खिचडी खाऊन कंटाळा आलाय तर ही धपाटे नक्की करून खा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.